नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र सरकारची महत्त्वाची घोषणा. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता महत्त्वाची एक नवीन योजना. ज्यांच्याकडे RationCard आहे, ज्यांच्याकडे स्वतःचं RationCardवरती स्वतःचं नाव आहे, अशा महिलांसाठी सरकार देणार महिन्याला साडेतीन हजार रुपये. सरकारचा मोठा ऐतिहासिक निर्णय. महाराष्ट्रामध्ये RationCard धारक महिलांसाठी नक्कीच आनंदाची बातमी. महाराष्ट्राच्या जवळजवळ छत्तीस जिल्ह्यांमध्ये हा निर्णय लागू करण्याचा सरकारने घेतला आहे ऐतिहासिक निर्णय. त्यामुळे RationCard असणाऱ्या महिलांनी नेमकं काय करायचे, पुढील पंधरा दिवसामध्ये तुम्ही ही कारवाई करून घ्यायची आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सध्या पैसे वाटपाचा कार्यक्रम लवकरच चालू होईल. त्यासाठी मात्र तुमच्याकडे जर RationCard असेल, तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं, केसरी रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं कोणत्याही प्रकारचं RationCard असू द्या, तुम्हाला या या योजनेचा खूप मोठा लाभ होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकार वेळोवेळी वेगवेगळ्या योजना काढत असतं. त्या योजनांमध्ये आपण बसतो की नाही याची आपण प्रत्येक वेळी चाचपणी करत असतो. मध्यंतरी लाडकी बहीण योजना देखील आली होती. त्या योजनेमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश महिलांनी आपले अर्ज भरले, काही महिलांनी अर्ज नाही भरले. ज्या महिलांचे अर्ज भरले त्या महिलांना मात्र स-, पंधराशे रुपयांचा महिना चालू झाला आणि ज्या महिलांनी पैसे येणार नाहीत, कुठे खोटं आहे म्हणून असं म्हणून त्यांनी आपले अर्ज नाही भरले, त्यांना आता पंधरा पंधराशे रुपये येत नाहीत. त्या नवीन स्कीमची वाट बघतात की आता कधी नवीन नाव ऍड करता येईल. तेव्हा तुम्हाला ही महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकार वेळोवेळी आपल्या राशन धान्य दुकानावरती वेगवेगळ्या गोष्टींची पूर्तता करत असते. ज्यावेळेस आपण आपल्या RationCard दुकानावरती जातो त्यावेळेस आपल्याला दर महिन्याला वेगवेगळ्या प्रकारचं धान्य मिळतंय. त्यामध्ये तांदूळ असेल, गहू असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला सरकार देत असतं किंवा आनंदाचा शिधा देखील सरकार वेळोवेळी मोठमोठ्या सणाला सरकार राशन धान्य दुकानाबाबत म-, आपल्या महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत सरकार पोहोचवत असते. आणि आता देखील तशाच प्रकारची आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र सरकार मोठमोठ्या योजना आखत आहे. मध्यंतरी महाराष्ट्रातील सरकारने सध्या ला-, महाराष्ट्रात ज्यांच्या ज्यांच्या खात्यावरती RationCard ज्यांना आहे किंवा ज्यांचं आधार कार्ड आहे अशा महिलांसाठी हा निर्णय लागू केला होता. परंतु आता ही योजना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ही योजना लागू झाल्यामुळे महाराष्ट्रातील जवळजवळ साधारणतः दीड कोटी ते अडीच कोटी महिलांना याचा मोठा लाभ होईल आणि हा सरकारला खूप मोठा फायदा आगामी होऊ घातलेल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांसाठी सगळ्या महिला सरकारच्या पाठीमागे उभ्या राहाव्यात यासाठी हा योजनेचा हेतू असू शकतो, हे देखील सरकारने स्पष्ट केलंय. त्यासाठी सरकारच्या ज्या दोन तीन गोष्टी आहेत तुम्हाला त्या पूर्ण करायच्या, त्या नियमांची पूर्तता करायची. जर तुम्ही या नियमांची पूर्तता नाही केली तर तुम्हाला कोणत्या खात्यावर किंवा तुमच्या RationCardवरती तुमच्या घरात जेवढ्या जेवढ्या महिला आहेत त्या प्रत्येक महिलांच्या खात्यावरती तीन हजार पाचशे रुपये येण्याचा मार्ग मोकळा होईल. जर तुम्ही या तीन, तीन नियमांची जर पूर्तता केली नाही तर तुम्ही मात्र या नियमांना पूर्णपणे तुम्ही तुम्हाला हे पैसे येणार नाही. तेव्हा नियम कोणते आहेत, नेमक्या कोणत्या अटी आहेत हे देखील आपण पाहणं गरजेचं आहे. मध्यंतरी सरकारने अंत्योदय योजनेतील महाराष्ट्रातील जवळजवळ दीड लाख महिलांना रेशन दुकानदारातर्फे रेशन दुकानावरती देऊन साड्यांचं वाटप केलं होतं. अंत्योदय योजनेमध्ये ज्या ज्या महिलांची नावं आहेत त्यांच्या प्रत्येक गावापर्यंत सरकारने साड्या पोहोचवल्या होत्या. म्हणजे सरकारचा तो देखील ऐतिहासिक मोठा निर्णय होता आणि महिलांना साड्या देखील मिळाल्या होत्या. त्यामुळे आता ही पैशांची योजना आहे. पैसे म्हटलं की सगळे अर्ज भरायला लागतात, तेव्हा अर्ज भरणं खूप गरजेचं आहे. तेव्हा सरकारने देखील याच्या खूप मोठ्या पूर्तता करायला लावणं ग खूप महत्त्वाचं नाही, परंतु महाराष्ट्रातील महिलांना ते लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये हे साडेतीन हजार जवळजवळ पाच हजार रुपये महिना देखील पडू शकतो. त्यामुळे कोणत्या प्रकारचं काम करण्याची देखील गरज भासणार नाही. हा सरकारचा खूप मोठा निर्णय साधार साधारणतः राज्यातील सगळ्याच गावातील सगळ्याच तालुक्यातील महिलांसाठी सरकार निर्णय घेऊ शकते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी हा मिळून निर्णय घेतल्यामुळे या निर्णयाला स्थगिती येणं गरजेचं नाही आणि स्थगिती देखील कोणी येऊ शकत नाही, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये महिला आहेत, त्यांना ज्या खात्यावरती पैसे येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तेव्हा आपल्याला नेमकं काय करायचंय, तुमच्या खात्यावरती तीन हजार पाचशे रुपये येण्यासाठी काय करायचंय? राशन कार्ड तुमच्याकडे आहे, तुमचं नाव जर राशन कार्डावरती असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. म्हणजेच महाराष्ट्र सरकार तुमच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामधील पहिली अट तुम्हाला महत्त्वाची मान्य करावी लागेल की तुम्हाला तुमचं आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डशी लिंक करून घ्यावं लागेल. जर तुमच्याकडे तशा प्रकारची सुविधा झाली नसेल किंवा तुम्ही आतापर्यंत तुमचं आधार कार्डशी तुमचं तुमचं जर रेशन कार्ड लिंक केलं नसेल तर मात्र तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येऊ शकतात. तुम्ही पहिल्यांदा तुमची ही गोष्ट करून घ्यायची की तुमच्या आधार कार्डला तुमचं राशन कार्ड लिंक करायचे. मग ते कुठं करायचं? तुमचं सी एस सी केंद्र असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी एखादं सी एस सी केंद्र असेल, त्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन शंभर रुपयामध्ये जाऊन तुम्ही तुम तुम्ही तुमच्या आधार कार्डला तुमचं रेशन कार्ड लिंक करू शकता. किंवा त्याच्यापेक्षा दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या गावामध्ये राशन धान्याचं दुकान असेल, त्या राशन धान्याच्या दुकानावरती जाऊन तुम्ही तुम्ही त्या आधार लिंकला तुमचं राशन कार्ड लिंक करून घेऊ शकता. म्हणजे तुमच्या आधार नंबरला हे तुम्ही लिंक करून घेऊ शकता. हे लिंक करण्यापाठीमागे महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्याकडे तुमच्या घरामध्ये किती महिला आहेत, तुमचं तुमच्या रेशन कार्डावरती किती जणांची नाव आहे, तुमचं रेशन कार्ड बोगस तर नाही का, तुमच्या खात्यावरती किती रेशन कार्ड आहेत, अशा तुमच्या नावावरती किती रेशन कार्ड महाराष्ट्रात चालतात, हे बघण्याचा सरकारचा हेतू आहे. त्यामुळे हे करणं खूप गरजेचं आहे, कारण की एखादा व्यक्ती जर गावाकडून शहराकडे गेला, त्याचं गावाकडचं वेगळं राशन कार्ड, शहराकडचं वेगळं राशन कार्ड, दोन्ही ठिकाणी ते दोन फायदे उचला असतो. किंवा दोन्ही ठिकाणी फायदा उचलू नये यासाठी तुम्हाला आधार कार्डशी तुमचं रेशन कार्ड लिंक करायचं. हे लिंक केल्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप देखील महत्त्वाची आहे, ती बघण्याच्या अगोदर आपण देखील आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महिलांच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सगळे व्हिडिओ आम्ही तुम्हाला वेळोवेळी आमच्या चॅनलवरती देत असतो. नक्की सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना घरी बसल्या तुमच्या या जागेवरती तुम्हाला शेत या चॅनलच्या मार्फत बघायला मिळतील. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ई केवायसी करून घ्यायची आहे. ई केवायसी करताना तुम्ही स्वतः तिथे पाहिजेत, म्हणजे ई केवायसी करताना तुमचा चेहरा देखील ते तुम्हाला पाहिजे. जर चेहरा नसेल ई केवायसी करताना तुमची ई केवायसी होणार नाही. म्हणजे तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचं राशन, तुमच्या राशन दुकानदाराचा, तुमच्या राशन कार्डावरचा तुमचा नंबर, ग्राहक क्रमांक, हा देखील आवश्यक आहे. तुमचं राशन कार्ड आवश्यक आहे. तुमचा जिल्हा, तुमचं गाव, तुमचा तालुका या सगळ्या माहितींसह तुम्हाला तुमच्या चेहऱ्याचं स्कॅनिंग होतं. ते चेहऱ्या चेहऱ्याचं स्कॅनिंग होत असताना तुम्हाला तुमच्या चेहऱ्याचं स्कॅनिंग झाल्यानंतर तुम्ही स्वतः घरामध्ये ई केवायसी करू शकता किंवा तुम्ही सी एस सी केंद्रावरती जाऊन ई केवायसी करून घेऊ शकता किंवा तुमच्या गावातल्या राशन कार्ड दुकानावरती जाऊन तुम्ही स्वतःची ई केवायसी करून घेऊ शकता. त्यानंतर तुमचं ई केवायसी म्हणजे ई केवायसी झाली की तुम्ही सरकारला सरकारच्या सगळ्या योजना, सगळ्या नियमांचं तुम्ही पालन करतात हे सरकारला देखील माहीत पडेल. म्हणजे तुम्ही तुमचं स्वतःचं नाव राशन कार्डवरती आहे हे सरकारला माहीत पडल्यानंतर सरकार त्या योजनेचा लाभ द्यायला तुम्हाला रिकामं. त्यानंतर सरकार देखील मध्यंतरी तुम्हाला सरकार हे पैसे का देत आहे, तर तुम्हाला एखादा छोटासा व्यवसाय तयार करायचा असेल किंवा व्यवसाय चालू करायचा असेल तर यांच्या मार्फत तुम्हाला सरकार तुमच्या गावातील बचत गट असतील किंवा राशन दुकान असेल यामार्फत तुम्हाला हे पैसे देऊन तुम्हाला एखादा जोडधंदा चालू करण्यासाठी सरकार हे पैसे देत आहे. तेव्हा महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्याच महिलांच्या बाबतीमध्ये ही घटना, पैशांची घटना खूप महत्त्वाची आहे. तेव्हा सरकार हा निर्णय घेऊन तुमच्यापर्यंत हे पैसे लवकरच देईल. मात्र तुम्हाला या सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतील. महाराष्ट्र सरकार तीन हजार पाचशे रुपये तुम्हाला व्याज बिनव्याजी देऊ शकतं. तुम्हाला एखादा एखादा बिझनेस किंवा एखादा गृहोद्योग चालू करायचा असेल तर सरकार त्यासाठी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं अजित पवारांनी मध्यंतरी सांगितलं होतं. त्यामुळे सरकार देखील हा निर्णय घेऊ शकते. कधी कधी पुढच्या काही कालावधीमध्ये सरकार एक लाख रुपये देखील महिलांच्या खात्यावरती तुम्हाला देऊ शकते, कारण की तुम्हाला एखादा मोठा उद्योग चालू करायचा असेल तर सरकार तुमच्या पाठीशी खंबीर उभं आहे. तेव्हा तुम्ही ह्या सगळ्या अटी पूर्ण केल्या त्यानंतर तुम्हाला मात्र लाडक्या बहिणीसारखाच हा लाभ पुढे कायमस्वरूपी चालू राहील. तेव्हा महाराष्ट्रातील सगळ्यांनीच आपलं ई केवायसी, आपलं आधार लिंकिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. हा सरकारचा ऐतिहासिक निर्णय महिलांना पुढे पैसे देऊन जाईल आणि सरकार देखील त्याचं कौतुक करत राहील. तेव्हा नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या घडामोडी सतत बघत राहा. धन्यवाद.